आजकालच्या मुलांना बाळा अभ्यास कर म्हणून आग्रह करणंही कठीण झालंय. मुलांच्या मनामध्ये चालणाऱ्या वेगवेगळ्या घडामोडी आणि मोबाईलवर पाहणाऱ्या व्हिडिओज, गेममुळं मुलांच्या मानसिकतेवर सतत परिणाम होताना आपल्याला दिसून येईल. सध्या अशीच एक घटना मुंबईच्या भांडूपमधून समोर येते. आईनं अभ्यास करण्यास सांगितल्यानंतर मुलानं जे काही केलं ते ऐकून नक्कीच तुम्हालाही धक्का बसेल. नेमकं काय घडलं पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच प्रकारच्या अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 14 डिसेंबर रोजी रात्री 10:15च्या सुमारास 9वीत शिकणाऱ्या मुलानं त्याच्या बेडरूममध्ये नायलॉनच्या दोरीचा वापर करून पंख्याला लटकून गळफास घेतला. बेडरूमचा दरवाजा उघडल्यानंतर त्याच्या आईला हे दृश्य दिसलं. त्यानंतर मुलाला ताबडतोब फोर्टिस रुग्णालयात नेण्यात आलं. तिथं रुग्णालय प्रशासनानं पोलिसांना घटनेची माहिती दिली. तपास करण्यासाठी आणि प्रकरणाचा तपशील गोळा करण्यासाठी पोलीस अधिकारी रुग्णालयात दाखल झाले. आईनं वारंवार अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास सांगितल्यानं मुलानं हे कठोर पाऊल उचललं असावं असा प्राथमिक चौकशीत अंदाज आहे. पोलिसांनी सांगितलंय की मुलाचे वडील व्यापारी आहेत तर आई गृहिणी आहे. दरम्यान याआधी ठाण्यामध्ये एका 15 वर्षाच्या मुलीनं आत्महत्या केली होती. मुलगी फोनवर जास्त वेळ व्यतीत करत होती. याबाबत आईनं राग भरल्यानंतर मुलीनं विषप्राशन केलं. विषप्राशन केल्यानंतर मुलीची प्रकृती खालावली आणि उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला.